अण्णांनी सेवा कार्यास वाहून घेणाऱ्या सेवकांची व कार्यकर्त्यांची फळीच्या फळी तयार केली. यासाठी ग्रामीण भागातील बहुजन समाजातील सेवा सेवकांना तत्पर करणे कठीण, पण अण्णांनी ते करून दाखविले. सर्वांच्या सहकार्याने मोहरी एवढे बीज वटवृक्षात रूपांतर होऊन सर्वांना सावलीवर आधार सावली व आधार देऊ लागले. एकोणीसशे अडतीस मध्ये गव्हर्नर लमले पत्नीसह अण्णांचे कार्य बघण्यास आले. अण्णांचे कौतुक केले. एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांनी भाऊरावांचे कार्य पाहिले व लोकशाही अशी असावी याची जी आशा आम्ही बाळगतो त्याचे लहानसे रोपटे रुजू लागले असे उद्गार काढले. एकोणीसशे बावन्न मध्ये अमेरिकेचे शिक्षणतज्ज्ञ मिस्टर कोप यांनी संस्थेत भेट देत अण्णांचे व्यक्तिमत्व, कार्य व वैशिष्ट्य याबद्दल गौरव उद्गार काढले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये भारताचे अर्थमंत्री सी डी देशमुख यांच्या पत्नी दुर्गाबाई देशमुख यांनी संस्थेस भेट देत जाती धर्माच्या पलीकडे शिक्षण देणाऱ्या अण्णांच्या कार्याचे कौतुक केले. त्रयस्थाने केलेले केलेले मूल्यमापन हेच खरे मूल्यमापन होय. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आणि यानंतर कुमारांचे कर्मवीर या पुस्तकाच्या चाळीसव्या पाठाचं वाचन करण्यासाठी प्रवीण बबन भोगे. सर्व विद्यार्थ्यांना सूचना असेल, लक्षपूर्वक आपण पाठ ऐकायचा आहे. दोन प्रश्न आपल्याला विचारले जातील.
अरे थांबा, आधी त्यांना अलर्ट करा, झोपले असतील काही. जोरात
एकदा जोरदार टाळ्या मुलांनी पण.
नीट कान देऊन ऐका म्हणा, नाही तर मी कुणाला उठवीन उत्तर विचार.
विशेषतः एक साधारणतः काही दिवसापासून आपण हेही अनुभवतो आहोत की मुलं प्रश्नाचं उत्तर देत नाही, याचा अर्थ तुम्ही लक्षपूर्वक काही बाबतीत ऐकत हा
नाही, मी कुणाला मी कुणाला पण उठवेल म्हणा, कुणाला पण अचानक उठवेल, उत्तर द्याय.
साहेबांची सूचना आहे की कोणालाही उठवलं जाईल, म्हणून लक्षपूर्वक प्रत्येकाने हा पाठ ऐकायचा आहे. सध्या वाच वाचन करत आहे प्रवीण बबन भोगे.
माझं नाव प्रवीण बबन भोगे. मी टी वाय बी कॉममध्ये शिकतोय. मी आज दत्ता भोसले यांनी लिखित कुमारांचे कर्मवीर याचा पाठ क्रमांक चाळीस वाचत आहे. या वारंवार होणाऱ्या थोर थोरा मोठ्यांच्या भेटी, त्यांनी केलेले जाती निर्मूलनाचे कार्य, शिक्षण क्षेत्रात केलेला प्रयोग, बहुजन समाजात केलेली जागृती यामुळे अण्णा अण्णांचे नाव भारतभर दुमदुमू लागले. त्या त्यांच्या शाखांची दरवर्षी वाढणारी संख्या, लोकांच्या हृदयात त्यांना असणारे स्थान, अथक परिश्रम, तपस्वी जीवन, विशुद्ध चारित्र्य, उत्तुंग ध्येयवाद व सेवा, प्रेम, त्याग, परिश्रम आणि करुणा या गुणांनी अलंकृत झालेले त्यांचे कार्य यांचा कीर्तिसुगंध सर्वत्र दरवळू लागला.
त्यातच अण्णांना शासनाने समाज सुधारणेचे आणि शैक्षणिक स्वरूपाचे सुमारे पंधरा सोळा समित्यांवर नियुक्त केले. त्यांच्या कार्याचा सुवर्ण महोत्सव करण्याचे ठरवले. या दरम्यान प्राध्यापक हुमायून कबीर यांनी अण्णांच्या कार्यावर एक इंग्रजीत लेख लिहिला. लोकांच्या संस्थे लोकांच्या संस्थेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. त्यातून त्यातून त्यांना झालेली कार्याची महती पटली. लोक बोलू लागले, अण्णांचे कार्य खरोखर अफाट आहे. अफाट आहेच, पण गुरूंपेक्षा काकांवर वरचढ आहे असं म्हणा. ते कसं काय बुवा? हे पहा, महात्म्यांनी महात्मा फुल्यांनी एखादी शाळा काढली तर त्यांच्यापासून प्रेरणा घेतलेल्या अण्णांनी शेकडो शाळा काढल्या काढल्या खऱ्या. फुल फुलांच्या पाण्यांचा हौद मोकळा केला तर अण्णांना अण्णांनी एकच ताटात सर्वांना जेवायला शिकवले शिकवले खरे. राजर्षी शाहूंनी प्रत्येक जातीला एक एक वसतिगृह बांधले, पण अण्णांनी अनेक जातीसाठी एकच वसतिगृह ठेवले. खरंच आहे ते. महाराजांना निदान क्षत्रिय धर्मगुरू हवा वाटे, पण अण्णांना ते काहीच नको. बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं म्हणणं. महाराजांनी मोफत वसतिगृह चालवली. अण्णांनी ज्ञानाची व श्रमाची सांगड घातली. श्रमाला प्रतिष्ठा दिली. कोणी म्हणे, अहो शिकून तयार झालेल्या आपल्या विद्यार्थ्याच्या हातीच त्यांनी संस्था सोपवली. ते स्वतः मालक बनले नाहीत. जिथे शाळा काढणे शक्य नव्हते तिथे अण्णांनी शाळा काढली. हे नवलच म्हणायचे. आणि सरकारला देखील त्यांनी एकदा सुनावलं. खरंच मोठा माणूस, म्हणून तर ते जनतेचे त्यांना म्हणून तर जनतेने त्यांना कर्मवीर पदवी दिलेली आहे. अशा जनसामान्यांच्या प्र प्रतिक्रिया उमटू लागल्या. मग या माणसाचा गौरव गौरव करण्याचे भारत सरकारच्या मनात आले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणसाठ रोजी भारत सरकारने पद्मभूषण हा किताब देऊन अण्णांचा गौरव केला. त्यावेळी अण्णा आजारी होते. ससूनमध्ये औषध औषधोपचार घेत होते. हे ही बातमी त्यांना काट काटकरांनी सांगितल्यावर अण्णा म्हणाले, मला जनता कर्मवीर म्हणते, ते अधिक पसंत आहे. यात माझा खरा बहुमान आहे. पण जन्मभर पददलित पददलितांच्या सेवा करण्या करणाऱ्या अण्णांना अण्णांचा हा राज्यमान गौरव झाला. पूर्वी ते लोकमान्य होते, आता ते राज्यमान्य झाले. ही बातमी ऐकल्यावर अण्णांच्या ज्ञात अज्ञात अशा सर्व चाहत्यांनी अभिनंदनासाठी गर्दी केली. कोणी पुष्पहार घालतो आहे, कोणी गुच्छ देत आहोत गुच्छ देतो आहे, कोणी आदरपूर्वक मिठाईचा पुडा ठेवतो आहे, तर कोणी फळांची करंडीच आपला आनंद व्यक्त करण्यासाठी आणतो आहे. त्यांना अशक्तपणे बिछाण्याहून उठून उठूनही बसता येत नव्हते. दुपारी चार वाजेपर्यंत माणसाची नुसती रीघ लागली होती. ही पदवी अण्णांच्या मात्र सेवा घेता स्व ही पदवी अण्णांना मात्र स्वतः घेता आली नाही. त्यानंतर काही दिवसातच अण्णांचे रेडिओवर भाषण झाले. प्रकृती ठीक नसल्याने त्यांचे भाषणाचे रेकॉर्डिंग सनद बंगल्यात करण्यात आले. आपल्या छोट्याशा भाषणात त्यांनी आदिवासी आणि भटक्या जमातीसाठी आणि धनगर व रामोशी लोकांसाठी आपण शिक्षणाचे कार्य करणार अशी घोषणा केली. या वयात आणि अशा अवस्थेतही त्यांची जिद्द आणि झेप कमी झाली नव्हती. कर्मवीर अण्णांचे आकाशवाणीवरील हे जीवनात हे जीवनातील पहिले आणि शेवटचे भाषण म्हणता येईल. अण्णांना भारत सरकारने पद्मभूषण हा किताब दिल्यानंतर काकासाहेब गाडगीळ यांनी अण्णांना लिहिले, या गौरवामध्ये कुणी कोणाचा गौरव केला हे सांगणे कठीण आहे. म्हणजे पदवीला अण्णांनी भूषवले की अण्णांनी पदवीला भूषवले हे कठीण हे सांगणे कठीण.
कर्मवीर अण्णांनी आयुष्यभर गरीब जनतेची सेवा केली. नांगराची मूठ धरणाऱ्या शेतकऱ्याच्या मुलाच्या हातात खडू दिला, लेखणी दिली, स्वावलंबनाचा नवा धडा घालून दिला. औत आणि दौत याचा संग संगम साधला, शेती आणि गती याचा मिलाप घडवला. बहुजन बहुजनांच्या मानसिक गुलामगिरीचे साखळदंड त्यांनी तडतड तोडून टाकले. दुसऱ्यांसाठी जगणे म्हणजे खरे जगणे. एखाद्या उत्तुंगनी अपूर्व उत्तुंगनी अपूर्व स्वप्नाच्या मागे धावण्याच्या जीवनात धावण्यात जीवनाचे सुख सामावलेले आहे, साफल्य सामावले आहे. त्याचा अर्थ त्याचा त्यांनी आदर्श घालून दिला. समाजात निर्माण झालेली आर्थिक विषमता, शैक्षणिक दरी आणि धार्मिक शोषणातून निर्माण झालेली मानसिक गुलामगिरी त्यांनी जीवनभर कमी करण्याचा निष्ठापूर्वक प्रयत्न केला. हातात तेल नसलेली पणती घेतली, त्यासाठी तेल जमवले. जीवनाचा पदर धरून त्या प्रकाशात त्या प्रकाशात ठेचकाळणाऱ्या पावलांना प्रकाश दाखविला, पायवाट दाखवली. हे काम असामान्य होते, अपूर्व होते, अद्वित होते, अलौकिक होते. अशा या कार्याबद्दल मानावे तेवढेच उपकार कमीच, कृतज्ञता कमीच. म्हणून ते पुणे विद्यापीठ म्हणून पुणे विद्यापीठाने त्यांना डी लिट ही पदवी देण्याचा निर्णय घेतला. डी लिट म्हणजे डॉक्टर ऑफ लेटर्स, ज्ञानाच्या क्षेत्रातील सर्वोच्च पदवी ही. विद्यापीठाच्या कार्यकारणी कार्यकारिणीने ठराव मंजूर केला. विधिमंडळाच्या वै विधिमंडळाच्या बैठकीतही ठराव पास झाला. हा ठराव पुणे विद्यापीठाचे कुलगुरू रँकलर रमकू रमकू परांजपे मांडित होते. त्या क्षणी ससून हॉस्पिटलमध्ये फोन आला की अण्णांना अण्णांना पुन्हा हृदयविद्या हृदयविकाराचा तीव्र झटका आलेला आहे. ही बातमी कळताच doctor Bodhe, barrister P G Patil आणि डॉक्टर सरोजिनी बाबर हे घाईघाईने ससूनमध्ये गेले. अण्णा अशक्त झालेले, चेहरा मुलून झालेला, चेहऱ्यावरील तेज कमी झाले कमी झालेले. विद्यापीठाने पदवी पदवीचा ठराव केला तरी त्यावर गव्हर्नरची सही लागते. सुदैवाने ते गव्हर्नर श्री श्री प्र श्रीप्रकाश पुण्यात होते. कुलगुरू त्यांच्याकडे धावले आणि मधल्या सुट्टीनंतर कुलगुरूंनी ठरावाला मान्यता दिल्याचे सांगितले. सर्वांना आनंद झाला आणि तारीख पंधरा एप्रिल रोजी समारंभ झाला. अण्णांना पदवी जाहीर करण्यात आली. नंतर दुपारी कुलगुरू, डॉक्टर दांडेकर, रजिस्ट्रार इत्यादी इत्यादी मंडळी ससूनमध्ये गेली. अण्णा खाटवर पडून पडून होते. अशक्तपणामुळे त्यांना उठता येत नव्हते. भाऊराव, तुम्ही उठू नका, तुम्हाला डी लिट पदवी देण्याकरिता विद्यापीठातर्फे आलो आहोत, असे म्हणत रँकलर परांजपे यांनी अण्णांच्या अंगावर लाल गाऊन डगला चढवला, गळ्यात हार घातला, हातात डिग्रीचा करंडक दिला आणि परांजपे साहेब म्हणाले, भाऊराव, तुम्हाला ही पदवी मी कुलगुरू पदावर असताना अर्पण करण्याचे भाग्य मला लाभले, याचा मला आनंद आणि अभिमान वाटतो. आपण लवकरच बरे व्हाल अशी मी अपेक्षा करतो. अण्णा थकलेले, डोळे निस्तेज झालेले, चेहरा सुकलेला, तरीही ते म्हणाले, बरं का रँकलर, मी कोणत्याही वर्षी कोणत्याही विषयात आणि कोणत्याही वर्गात सरळ पास झालो नाही. असे करत करत मी इंग्रजी सहावीत इंग्रजी सहावीपर्यंत मजल मारली, पण आज रँकलरचा गाऊन घालून डॉक्टर बनलो नाही.
बनलो की नाही यावर सर्वजण हसले. वातावरणात प्रसन्नता निर्माण झाली. अण्णांचा हा विनोदी स्वभाव अखेरपर्यंत शाबूत होता. त्यानंतर पाच सहा दिवसांनी गव्हर्नर स्वतः अण्णांना भेटण्यास ससून हॉस्पिटलमध्ये आले. गव्हर्नर स्कॉटजवळ बसलेले. त्यांनी अण्णांना त्यांनी अण्णांचा हात आपल्या हातात घेतला. त्यांचे हार्दिक अभिनंदन केले. संस्थेच्या कार्याबद्दल चौकशी केली. कमवा आणि शिका या योजनेची माहिती घेतली आणि लवकरच बरे व्हा असे इंग्रजीत म्हणून त्यांनी निरोप घेतला. नगर जिल्ह्यावर अण्णांचे प्रेम, नगर जिल्ह्यावर अण्णांचे विशेष प्रेम, तर अण्णावरही नगर जिल्ह्याचे. अण्णांनी जास्तीत जास्त शाखा या नगर जिल्ह्यात काढल्या. मोठ्या मोठ्या कार्यकर्त्यांनी संस्थेला मिळाले. जिल्ह्यातील सर्व पक्षातील कार्यकर्त्यांनी, साखर कारखान्यांनी आणि सम सामान्य जनतेने त्यांना एक लाखाची थैली अर्पण करण्याचे ठरविले. निधी जमत आलेला होता. श्री चिंतामणराव देशमुख यांच्या हस्ते तो निधी द्यावा असे ठरलेले. पण अण्णा तर आजारी, त्यांना डॉक्टरांनी हालचाल करू नका असे सांगितलेले. तेव्हा अण्णांच्या वतीने संस्थेचे विश्वस्त व उपाध्यक्ष डॉक्टर धनंजयराव गाडगीळ यांनी हजर राहावे असे ठरले. समारंभ नगरला आयोजित केलेला होता. समितीच्या अध्यक्षा सौ हिराबाई भापकर यांनी मानपत्र वाचून दाखवले. त्यांच्या पन्नास वर्षाच्या थोर सेवेचा गौरव केला. डॉक्टर गाड गाडगीळांनी अण्णांच्या वतीने मानपत्र व थैली स्वीकारली. अध्यक्षपदावरून बोलताना श्री चिंतामणराव देशमुख म्हणाले, कर्मवीर भाऊराव हे थोर व्यवहारी शिक्षणतज्ञ आणि क्रियाशील ज्ञानमहर्षी आहेत. ऋषीमुनींचा दृष्टपणा द्रष्टेपणा त्यांच्यावर आहे. शिक्षण प्रसाराने अहिंसक क्रांती कशी होईल आणि सामाजिक समता कशी प्रस्थापित होईल याचे त्यांनी स्वप्न पाहिले आणि पन्नास वर्षाच्या प्रदीर्घ प्रयत्नांनी आज भव्य स्वरूपात ते साकार केले. व्यावहारिक दृष्टी असणारे ते एक कर्मयोगी आहेत. भारतातील लोकोत्तर पुरुषां भारतातील लोकोत्तर पुरुषांमध्ये त्यांची गणना केली पाहिजे. त्यांनी केलेल्या या कार्याचे वैशिष्ट्य असे की संस ते सरकारावर विसंबलेले नाही. सामान्य मा सामान्य माणसाची आर्थिक मदत घेतली. आपल्या कार्यात सामान्य माणसांनाही सामील करून घेतले. नंतर सत्काराला उद्गार सत्काराला उत्तर देताना डॉक्टर गाडगे गाडगीळांनी फार मोलाचे विचार मांडले. त्यांनी अण्णांच्या कार्यातून सामाजिक एकता व समता स्थापन झाल्याचे सांगितले. त्यांचे कार्य हे सामाजिक क्रांती घडवणारे कार्य आहे. समता आणि एकात्मता असली म्हणजे समान समाज बलवान व वैभवशाली होतो. या दृष्टीने महाराष्ट्राचे पाऊल निश्चित पुढे पडलेले आहे. गरीब देशाला झेपेल अशी शिक्षण पद्धती दाखवून त्यांनी राष्ट्रीय संवर्धनाचा पाया पक्का केला आहे, असे त्यांनी गौरव गौरवोद्गार काढले. त्यानंतर सात मे एकोणीसशे एकोणसाठ रोजी श्री चिंतामणराव देशमुख, डॉक्टर धनंजयराव गाडगीळ व सौ भापकर इत्यादी प्रमुख मंडळी ससूनमध्ये अण्णांना भेटली. दिलखुलास चर्चा झाली. त्यावर श्री चिंतामणराव म्हणाले, भाऊराव, तुम्ही लवकर बरे व्हा. भारताला तुमच्या परिपक्व अनु अनुभवाची व मार्गदर्शनाची फार फार गरज आहे. आपण बरे वाटल्यास आपणास बरे वाटल्यास मी तुमच्याशी भारतात तुमच्याशी भारतातील ग्रामीण शिक्षणाची पुनर्रचना कशी करतात यावर चर्चा करणार आहे. पण दुर्दैवाने तो दिवस काही उगवला नाही.
हॅलो.
या प्रश्नाचं उत्तर हा इकडचा मुलगा देईल, नंतर मी हात वर करण्यास सांगेन. चल रे बाळासाहेब, तुमच्या मागचा तो त्याच्या मागचा, त्याच्या मागचा बोलवा त्याला. याचं उत्तर द्यायचं प्रश्नाचं पहिले. ये चल पुढं, तुझं नाव सांग आणि उत्तर दे. तर प्रश्न विचार. याचं फार ध्यान होतं ऐकण्याकडं म्हणून. चल, बरोबर आहे ना? याचंच ना? कोण होता आणखी वाकून बोलणारा? हा, तिघं बोलवा, बोलवा तिघं, तिघं बोलवा.
चला पटकन.
बस, तिघं बोलवा. हे चला रे, चला. तुमच्या तिघापैकी जो उत्तर देईल ना त्याचा मी इथं सत्कार करतो मोठा. मुलांसाठीचा प्रश्न विचारा सर.
चला, मुलांसाठीचा प्रश्न असा आहे, लक्षपूर्वक ऐका. कर्मवीर भाऊराव हे थोर शिक्षण तज्ज्ञ आणि क्रियाशील ज्ञान महर्षी आहेत असे भाऊराव भाऊरावांविषयीचे गौरव उद्गार कोणी काढले?
चल जा, नाव सांग आणि उत्तर दे. चल सांग ना.
माझे नाव जय जाफर शेख, इयत्ता बारावी आर्ट्स आहे. तर
हा
ते कर्जत.
चल, तुझे नाव सांग, जा नाव सांग. चल.
माझे नाव अलीम पठाण. मी अकरावी ती बारावी आर्ट्स.
उत्तर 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 सांग ना. हा माहित नाही काय? झोपा घेत होता. चल तो नाव सांग तुझं.
माझे नाव आखाडे कुणाल विक्रम, इयत्ता बारावी.
हे सोपं आहे ना? तर प्रश्न विचार.
प्रश्न असा आहे, कर्मवीर भाऊराव हे थोर शिक्षण तज्ज्ञ आणि क्रियाशील ज्ञान महर्षी आहेत असे भाऊराव विषयी गौरव उद्गार कोणी काढले होते? मुलांपैकी
चल कोपऱ्यातला हात आता केला ना.
माझे नाव पडळकर सौरभ तुकाराम. उत्तर आहे चिंतामणी देशमुख.
क्या बात.
उत्तर बरोबर आहे.
सौरभ कडळकर या विद्यार्थ्याने उत्तर बरोबर दिलेलं आहे. यानंतर आता दुसरा प्रश्न मुलींसाठी. पुणे विद्यापीठाने भाऊरावांना कोणती पदवी देऊन गौरव केला व दिलेल्या पदवीचा फुल फॉर्म काय आहे? हा, दिलेल्या पदवीचा फुल फॉर्मही या ठिकाणी स्पष्ट करायचा आहे.
पुणे विद्यापीठाने डॉक्टर कर्मवीर पाटलांना डिलीट ही पदवी दिली. त्याचं फुल फॉर्म आहे डॉक्टर ऑफ लेटर.
बरोबर आहे. दोन्ही विद्यार्थ्यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे.
माझे नाव शेख फरजाना रशीद, अकरावी सायन्स विद्यार्थी.
माझा एक प्रश्न आहे सगळ्यांना. सरांचं व्याख्यान सगळ्यांनी खूप कान देऊन ऐकलेलं असणार आहे. ऐकलंय का? खरं खरं सांगा, हा ऐकलंय का? ठीक आहे. सर्वांना एक प्रश्न आहे. आजचा हा जो विषय आहे आणि त्या विषयाच्या अनुषंगानं सरांनी खूप सुंदर मांडणी केलेली आहे. खूप वैचारिक दर्जा त्या मांडणीमध्ये होता. आणि गेल्या दीडशे वर्षांचा एकूण इतिहास जर डोळ्यापुढे ठेवला तर एकमेव हा जो विचार आहे सत्यशोधक विचार, ज्याच्यावर तुम्ही आम्ही आज सगळे उभे आहोत, पण त्याची आपल्याला जाण नाही. जी क रयत शिक्षण संस्था केवळ नव्हे तर टोटल महाराष्ट्र आज तुम्ही आम्ही जे जगतो आहोत त्याचा बेसच हा विचार आहे. आणि त्या अनुषंगानं त्यांच्या मांडणीमध्ये त्यांनी सत्यशोधक समाजाच्या विषयी खूप पार्श्वभूमी सांगितली, स्थापना सांगितली, वाटचाल सांगितली, रयत सांगितली आणि आजही सांगितलं. आणि एम पी एस सीला तो प्रश्न विचारला जातो, त्यामध्ये त्यांनी सत्यशोधक समाजाच्या स्थापनेसंदर्भात उल्लेख केला होता. तर या सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? सर, म्हणजे खरंच तुमचं लक्ष आहे की नाही हे तपासण्याचा हा एक
माझे नाव गवारे वैष्णवी नवनाथ. सत्यशो सत्यशोधक समाजाची स्थापना चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी.
क्या बात, क्या बात. इथे थांबा. मित्रांनो, आपण काही टाइमपास म्हणून इथं बसत नाही आहोत. तुमचे तास बुडवून अशा व्याख्यानांना बसवण्याचं मुख्य कारण असं आहे की तासाला बुडालेलं अध्ययन अध्यापन भरून काढता येतं, पण अशा पद्धतीच्या व्याख्यानमाला आणि एखादा बाहेरचा मोठा वक्ता येऊन बोलतो, तो शंभर पुस्तकं वाचून तयारी करत असतो.
शंभर पुस्तकाचं ज्ञान तो एका ते दीड तासामध्ये तुमच्या पुढं मांडत असतो. म्हणजे त्या शंभर पुस्तकांचं ज्ञान तुम्हाला मिळत असतं की जे तुम्ही प्रत्यक्ष ती पुस्तकं वाचून मिळवू शकत नाही. इतकी ताकद असते ती त्या व्याख्यानामध्ये, भाषणामध्ये. म्हणून भाषणं ऐकली पाहिजेत, त्यातून माणसं मोठी होतात, परिपक्व होतात. आपल्याला भाषणं म्हणजे कंटाळा वाटतो, पण तसं नाहीये. जी दहा वीस पुस्तकं वाचून तुम्हाला कळणार नाही ते एका भाषणातून कळत असतं. म्हणून मी नेहमी सांगत असतो, वक्ता कोणी आलेला असो, ज्यावेळी आपल्याला अभ्यासक्रमाच्या बाहेरचं काहीतरी सांगितलं जातं ते आपल्या जगण्याशी संबंधित असतं. तिथं बुडालेला अभ्यासक्रम भरून काढता येईल, पण आता मुरकुटे सर यानंतर कधी येऊन बोलतील मला माहीत नाही, किंवा एन बी धुमाळ सर येऊन गेले कधी पुन्हा येतील मला माहीत नाही. याचं महत्व तुम्हाला कळलं पाहिजे. आणि म्हणून आमचे सत्र संवादक नेहमी सांगतात, सगळ्यांनी कान देऊन ऐका, याच्यावर प्रश्न विचारला जाणार. तरी सुद्धा आमचं मन भरकटतं, कान तर सोडाच सोडा. आणि माझं चांगलं लक्ष असतं, सभागृह असो किंवा इथं असो, लगेच माझ्या लक्षात येतं इथं जरा काहीतरी गडबड दिसते, मनाची का मेंदूची. म्हणून हे तीन हिरो पुढं का बोलावले की ते वाचन चालू असताना त्यांची कुजबूज चाललेली होती, ते सरांनाही मागून यावं लागलं. माझं चांगलं लक्ष होतं. म्हणजे किती आपल्याला याचं महत्व कळतं ते कळत. असो, मला एक संदर्भ आठवला म्हणून सर सांगतो. आपण फार चांगला इतिहास मांडला, पार्श्वभूमी तर मांडलीच मांडली आणि वर्तमानात आला. सत्यशोधक समाजाच्या अनुषंगानं आपल्या कर्जत तालुक्याचा एक फार अत्यंत सुंदर असा रेफरन्स आहे, तो मला आठवला म्हणून सांगतो आहे की सत्यशोधक समाजातून प्रेरणा घेऊन मुकुंदराव पाटलांनी जे फार मोठं काम केलेलं होतं आणि त्या काळामध्ये म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटलांचं काम चालू असतानाच्या या काळामध्ये या कर्जत तालुक्यातल्या चांदा नावाच्या गावामध्ये एक सत्यशोधक पद्धतीचा पहिला विवाह या तालुक्यातला झाला होता आणि त्याच्या विरोधात अनेक पुरोहित कोर्टात गेलेले होते. जिल्हा कोर्टामध्ये हा मोठा दावा चाललेला होता आणि त्यावेळी मुकुंदराव पाटील घोड्यावर बसून शेवगाव तालुक्यातल्या त्या तरवडी नावाच्या गावातून इथं आले होते, सपोर्ट करण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी तिथं झालेल्या त्या सत्यशोधक समाजाच्या सत्यशोधकी विवाहासाठी. आणि तो खटला नगरला चालला जिल्हा कोर्टामध्ये त्या काळातला, आणि तो खटला मुकुंदराव पाटलांनी जिंकला.
की आमची दक्षिणा बुडते असा जो काही दावा केलेला होता आणि तो सत्यशोधक समाज अत्यंत यशस्वी ठरला. म्हणजे मला हा रेफरन्स आठवला, तो या तालुक्याशी संबंधित आहे, या मातीशी संबंधित, ही पोरं इथली आहे म्हणून मला सांगावासा वाटला तो मुद्दा मी या ठिकाणी मी त्याचा उल्लेख केला. तर या वाचक आणि विद्यार्थ्यांचं, उत्तर देणाऱ्यांचं खूप खूप अभिनंदन आहे. पुढची सूत्र नसकेच
धन्यवाद साहेब. यानंतर आजचे उत्तर दिलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान या ठिकाणी पेन देऊन होईल. सर्वात प्रथम सौरभ पडळकर, बारावी कॉमर्सचा हा विद्यार्थी, याने उत्तर बरोबर दिलेलं आहे. सन्माननीय मुरकुटे साहेब यांच्या हस्ते या विद्यार्थ्याचा पेन देऊन सन्मान होतो आहे. जोरदार टाळ्यांची दाद आपण या ठिकाणी देऊया. यानंतर दुसरं उत्तर दिलेली शेख फरजाना रशीद, अकरावी सायन्स वर्गाची ही विद्यार्थिनी, तनपुरे साहेब यांच्या हस्ते या विद्यार्थिनीचा पेन देऊन सन्मान होतो आहे. तनपुरे साहेबांच्या हस्ते शेख फरजाना रशीदचा सन्मान होतो. यानंतर तिसरं उत्तर दिलेल्या विद्यार्थिनी Gavhane Vaishnavi, F Y B A वर्गाची ही विद्यार्थिनी शशिकांत दादा पाटील यांच्या हस्ते तिचा पेन देऊन या ठिकाणी सन्मान केला जात आहे. आणि ज्यानं चाळीसव्या पाठाचं सुंदर असं वाचन केलं असा टी वाय बी कॉम वर्गाचा विद्यार्थी भोगे प्रवीण या विद्यार्थ्याचा सन्मान या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते मुरकुटे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे.
त्या तिघांचं करा ना.